अजब बांधकाम विभागाचा गजब कारभार, संघटनेचा टाळेठोक आंदोलनाचा इशारा. बहे, तालुका वाळवा येथून जाणाऱ्या राज्य महामार्गाच्या रस्ता रुंदीकरणाच्या कामामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या होणाऱ्या दुर्लक्षामुळे होणारे सदरचे काम नियमबाह्य होत असल्याच्या संशयावरून ग्रामस्थ आणि स्थानिक संघटनांच्या वतीने टाळाठोक आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. नियमानुसार तरतूद केलेल्या रुंदीपेक्षा कमी रुंदीने काम होत असल्याच्या संशयावरून ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. संबंधित विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बरोबर ग्रामस्थांच्या झालेल्या चर्चेमधून समाधानकारक तोडगा न निघाल्यामुळे संघटनेच्या वतीने ग्रामपंचायतीला टाळाठोक आंदोलन करण्याबाबत निवेदन स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाळवा इस्लामपूर यांना देण्यात आले आहे.
बहे गावातील रस्ता, बहे स्टँड ते बहे हायस्कूल हा रस्ता रुंदीकरण व्हावा, रस्त्याचं अतिक्रमण निघावं, रस्त्याच्या कडेला चांगलं सुसज्ज गटार व्हावं, यासाठी गेली 6 महिने आम्ही पाठपुरावा करतोय. त्याची दखल घेऊन PWD आणि पोलीस प्रशासनानं मागच्या वेळी बहे स्टँडच्या वरच्या साईडचा रस्ता जो आहे तिथलं गटार काढून रस्ता सुसज्ज मोठा केला होता. तसाच रस्ता बहे गावातून बहे हायस्कूलपर्यंत व्हावा ही आमच्या सर्व गावातल्या लोकांची इच्छा आहे. म्हणून आम्ही प्रतिनिधी म्हणून सर्व शहाजी पाटील असतील, राजू पाटील असतील, विलास बापू असतील, रामादेव कुळे असतील, दलित महासंघाचे मिसाळ साहेब असतील, आम्ही वेळोवेळी सामान्य पाठपुरावा करतोय. परंतु हे प्रशासन, PWDचे अधिकारी आणि ग्रामपंचायतीचे गावातील काही ठराविक पुढारी यांच्यामार्फत आज अचानकपणे रस्ता करणं काल चालू होतं, ते आम्ही बंद पाडलं आणि JCB आणि पोकलँड रोलर मागं पाठवला. मग तसं केल्यानंतर आम्हाला पोलिसांनी नोटीस काढली, तुम्हाला अटक करण्यात येईल. मग आम्ही काय चोरी केल्या, बलात्कार केला आहे का खून केला आहे? आम्ही पोलीस प्रशासनाला विचारलं, मग त्यांनी म्हणले मग तुम्हाला आम्ही अटक करत नाही, मग तुम्ही या म्हणलं गावाच्या ग्रामपंचायतीत या. तर आज एक शोकांतिका अशी आहे की ग्रामपंचायतीत पोलीस प्रशासन, PWDचे अधिकारी, मॅडम सर्व आले असता ग्रामपंचायतीमध्ये आम्ही निवडून दिलेले सदस्य उपलब्ध नव्हते, उपस्थित नव्हते. ही वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मी या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा PWD ऑफिसला थोडक्यात इशारा देतो, 5 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, 6 तारखेपर्यंत ग्रामसभा घेवावी आणि गावातील अतिक्रमण आणि गटार लवकरात लवकर व्हावं, अन्यथा आम्ही ग्रामपंचायतीला टाळं ठोकणार आणि तीव्र रस्ता रोको, बहे ते इस्लामपूरचा रस्ता रोको तीव्र करणार. होणाऱ्या नुकसानीस प्रशासन, PWD office आणि ग्रामपंचायत आणि कंपनी, जे रस्त्याचे ठेकेदार आहेत ती ठेकेदार आणि कंपनी जबाबदार राहील.